त्याला कंपनीवरनं काढून टाक. म्हणे स्वतःला लीडर. आता कर म्हणावा आपल्या बायको समोर लीडर की.
या उतमअभ्यंकराशी जो पंगा घेतो ना, तो एक तर आपल्या जीवाला मुकतो किंवा त्याला भिकारी होऊन दारोदारी भीक मागावी लागते.
हा साहेब, तुम्हाला एक ठाऊक नाही, या खेळामध्ये आपण दोघेही एक आहोत आणि त्या देसकर साहेबांना सुद्धा ठेके ठाऊक नाही.
दिवाणजी, कसं ठाऊक होणार, कसं ठाऊक होणार? आणि समजा ठाऊक झालं तर आपल्या दोघांची वाट लागली म्हणून समजा ना. माहित होऊ द्यायचं नाही.
साहेब, अशी वेळ येऊ नये म्हणून त्या रचना मॅडमला तुम्ही आपल्या प्रेमात अडकवा आणि उरकून टाका लग्न. मग कुणाची मजाल आहे तुमच्याकडे वाकड्या नजरेने बघायची ते.
तेच तर शक्य नाही दिवाणजी, तेच तर शक्य नाही. ती रचना आहे ना रचना, ती आपल्या कॉलेजच्या एका मुलावर प्रेम करते. पण नाही, मला हे उतमअभ्यंकर म्हणतात दिवाणजी, उतमअभ्यंकर. नाही, तिच्या प्रेमामध्ये धूल झोकून तिला स्वतःच्या प्रेमाला दंश करणारी नागिन, विषारी नागिन नाही बनवलं ना, तर नावाचा उतमअभ्यंकर सांगणार नाही.
वाह, इसे कहते हैं बात की बात. ना बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया.
हो दिवाणजी, हे जे काही मी करतो ना ते फक्त पैशासाठी आणि पैसा आणि दौलत प्राप्त करण्यासाठी मी काहीही करू शकतो. नाती गोती विसरून मग मामा देशकरांना बरबादी झालं करायचं तर मागे पुढे पाहणार नाही.
मग तर मौज मस्ती करायला काही हरकत नाही.
तर चला बोलवा मग बेलाला.
बेला, अगं ए बेला, जरा बाहेर ये.